नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण बघितलेलं आहे की बीडकरांचं जे स्वप्न होतं दीर्घ कालावधीपासूनचं आणि बहुप्रतीक्षित ते असं बीडकरांचं रेल्वेचं स्वप्न 17 सप्टेंबर 2025 रोजी पूर्ण झालेलं आहे आणि बीडपासून अहिल्यानगरपर्यंत डेमू ट्रेन सुरू झालेली आहे. आता त्या दिवशी आपण बघितलेलं आहे की आपल्या या चॅनलवरती आपण बीडच्या रेल्वेच्या उद्घाटनाचं लाईव्ह प्रक्षेपण केलेलं होतं. भरपूर प्रेक्षकांनी आपल्या या लाईव्ह सेशनला भरभरून प्रतिसाद दिलेला होता आणि त्यानंतर बीडकरांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती बीडच्या रेल्वेच्या त्यांच्या स्वप्नपूर्तीच्या या कार्यक्रमासाठी लावलेली होती. आणि त्या दिवशी बघितलं आपण, बीडकरांच्या चेहऱ्यावरती खूप आनंद ओसंडून वाहत होता. अगदी अबालवृद्धा सर्वांसकट अतिशय ज्याप्रमाणे एखादा मोठा सण असतो, दिवाळीच्या सणाला जेवढे लोक खुश असतात त्याच्यापेक्षा जास्त खुश सर्वच लोक बीडकर रेल्वेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमादिवशी होते, हे आपल्याला बघायला मिळालेलं आहे. आता हा झाला बीडकरांसाठी एक आनंदाचा उत्सव. त्यानंतर आता बीडकरांसाठी जी डेमो ट्रेन सुरू झालेली आहे, डेमू ट्रेन, ती डेमू ट्रेन सध्या बीडपर्यंतच आहे. परंतु यानंतर जेव्हा ही डेमू ट्रेन पुढे इलेक्ट्रिक ट्रेनमध्ये रूपांतरित होईल आणि बीड ते परळीपर्यंतचा रेल्वे मार्ग पूर्ण झाल्याच्या नंतर जेव्हाही या मार्गावरती काही एक्सप्रेस गाड्या सुरू होतील तेव्हा मात्र खऱ्या अर्थाने बीडकरांच्या स्वप्नपूर्तीला वेगळं वळण मिळणार आहे आणि उच्चांक हे स्वप्न गाठणार आहे आणि बीडकरांचा आनंद द्विगुणित होणार आहे. आणि बीडपासून जशी बीडकरांची अपेक्षा आहे की पुणे, मुंबई या ठिकाणापर्यंत डायरेक्ट गाड्या असायला पाहिजेत बीडवरून, आणि जेव्हा परळीपर्यंतचा रेल्वे मार्ग जोडला जाईल तेव्हा नक्कीच बीडवरून ह्या एक्सप्रेस गाड्यासुद्धा सुरू होतील आणि संपूर्ण देशभरामध्ये बीडकर अगदी मनसोक्तपणे प्रवास करू शकतात. त्याचप्रमाणे बीडमधला जो काही उत्पादित माल असेल तो पण घेऊन जाऊ शकतात. बीडकर खरेदीला सुद्धा देशभरामध्ये विविध मार्केटच्या ठिकाणी, बाजाराच्या ठिकाणी जाऊ शकतात आणि होलसेल दरामध्ये वस्तू खरेदी करून आणू शकतात. त्यामुळे व्यापाराला सुद्धा चालना मिळणार आहे बीडमध्ये. ही झाली एक स्वप्नपूर्ती. आणि त्याच दिवशी किंबहुना त्याच्या अगोदर सुद्धा काही दिवसापूर्वी माननीय अजितदादा, बीडचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी घोषणा केली होती की आपण बीडला आता विमानतळ उभारणार आहोत आणि त्या विमानतळाच्या कामाला सुद्धा आता चांगली गती मिळालेली आहे. आणि खरोखरच ही बीडकरांसाठी अतिशय गुड न्यूज आहे, कारण बीडकरांसाठी विमानतळ जे उभारणार आहे त्याच्यासाठी विमान प्राधिकरण आणि बीडचं जे प्रशासकीय अधिकारी आहेत यांच्या पथकाने बीड शहरासाठी जे विमानतळ होणार आहे त्या विमानतळासाठी कामखेडा या परिसरामध्ये जागा निश्चित केलेली आहे. मित्रांनो, ही अतिशय आनंदाची बातमी बीडकर जनतेसाठी आहे. आणि या प्रकल्पासाठी नेमकं कामखेडाच हेच ठिकाण का निवडलेलं आहे, तर त्या ठिकाणची जी जागा आहे, उताराची जमीन, भौगोलिक परिस्थिती इत्यादी बाबतीमध्ये सर्व बाबतीमध्ये सुसंगतता या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जाणून आलेली आहे. त्यामुळे ती जागा प्रशासनाच्या वतीने निवडण्यात आलेली आहे. आता या विमानतळ प्रकल्पासाठी किती क्षेत्र लागू शकतं? तर याच्यासाठी सुमारे 170 हेक्टर जमीन लागणार आहे मित्रांनो. आणि राज्य शासनाचं असं म्हणणं आहे की त्याच्यापैकी जवळपास 200 एकर जमीन त्या परिसरामध्ये राज्य शासनाकडे सध्या उपलब्ध आहे. म्हणजे 80 हेक्टरच्या आसपास जमीन राज्य शासनाकडे उपलब्ध आहे सध्या सुद्धा. आणि त्याच्यामुळं राज्य शासन त्या ठिकाणी विमान प्रकल्प उभारण्यासाठी उत्सुक आहे आणि तिथली परिस्थिती सुद्धा त्या प्रकल्पासाठी योग्य आहे. तर असा हा जो प्रकल्प आहे तो कामखेडा या गावाच्या परिसरामध्ये करण्याचं नियोजित आहे बीडचं विमानतळ. आणि त्यासाठी लागणारी जी उर्वरित जमीन आहे त्या उर्वरित जमिनीचं भूसंपादन, त्याचप्रमाणे बांधकामाचा आराखडा इत्यादी कामाच्या नियोजनामध्ये आता प्रशासन लागलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आता बीडकरांना ही सुद्धा अपेक्षा करायला काही हरकत नाही की बीडकरांचं आता रेल्वे, झुकझुक रेल्वे गाडीमध्ये बसून जाण्याचं स्वप्न नेमकंच पूर्ण झालेलं आहे. आणि आता काही दिवसामध्ये बीडकर हवाई मार्गाने सुद्धा देशभरामध्ये प्रवास करू शकतात आणि बीडकरांचं हे स्वप्न आता पूर्णत्वाच्या दिशेने किंवा सुरुवात झालेली आहे. पूर्णत्वाच्या दिशेने म्हणता येणार नाही आपल्याला की त्या दिशेने पहिलं पाऊल आता पडायला लागलेलं आहे. आणि आता अपेक्षा करायला काही हरकत नाही की प्रशासन आता प्रशासनाच्या, शासनाच्या देखील लक्षात आलेलं आहे की असे प्रकल्प उभारल्याशिवाय बीड शहराचा विकास होणार नाही. आणि जर बीड शहराचा विकास झाला नाही तर ज्याप्रमाणे आहे ती परिस्थितीच राहणार आहे. जर असे मोठमोठे प्रकल्प जर निर्माण झाले बीडमध्ये तरच बीडची आर्थिक, सामाजिक आणि राजकीय सर्वच बाबतीमधली जी परिस्थिती आहे ती नक्कीच बदलणार आहे आणि बीडच्या विकासाला चालना मिळणार आहे. त्यामुळं जसं प्रशासनाने रेल्वेचं स्वप्न बीडकरांचं पूर्ण केलं, अगदी तशाच प्रकारे बीडकरांचं विमानाचं स्वप्न सुद्धा आता लवकरच म्हणजे त्या दिशेने पहिलं पाऊल प्रशासन उचलत आहे आणि प्रशासनाची तशी तयारी सुद्धा आहे. त्यामुळे आता पुढचा प्रकल्प जसं म्हणलं की भूसंपादन, त्याचप्रमाणे बांधकामाचा आराखडा वगैरेच्या नियोजनाला आता प्रशासन लागलेलं आहे. आणि हे जर बीडचं विमानतळ जर झालं तर महाराष्ट्रामधले जे नवीन विमानतळाचे प्रकल्प होणार आहेत त्यामधलं अतिशय केंद्रबिंदू असलेलं हे विमानतळ असणार आहे. त्याच्यामुळे होणार आहे काय, तर बीडकरांचा जो विकास आहे, मग इथलं व्यापार असेल, त्याचप्रमाणे उद्योगधंदे असतील, व्यवसाय असतील इत्यादी वाढीसाठी आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी जे जमिनीची उपलब्धता भरपूर आहे, त्यामुळे वेगवेगळे प्रकल्प, औद्योगिक प्रकल्प या ठिकाणी ह्या जर भौतिक सुविधा असतील तर नक्कीच येऊ शकतात. आता हे झाले भौतिक सुविधा हवाई मार्गाची सुद्धा सुविधा उपलब्ध होणार आहे. आता रेल्वे मार्ग झालेला आहे. जमिनी मार्गे धुळे सोलापूर हा राष्ट्रीय महामार्ग बीड शहरामधून जातो. त्याचप्रमाणे आता परळीपर्यंत जेव्हा जोडला जाईल रेल्वे मार्ग तेव्हा हे सुद्धा रेल्वे लाईननी बीड अतिशय भरपूर म्हणजे देशाच्या रेल्वेच्या नकाशावरती आलेला आहे. तर आता हा जो विमानतळाचा प्रकल्प पूर्ण झाला, विमानतळ कंप्लीट झालं तर बीड हे शहर देशाच्या हवाई नकाशावर सुद्धा येणार आहे आणि त्याच्यामुळं या ठिकाणी विविध प्रकल्प येऊ शकतात. आता आणखीन एक गरज, विविध प्रकल्प जर शहरामध्ये आणायचे असतील, औद्योगिक वसाहत जर निर्माण करायची असेल तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गरज आहे की बीड शहरामध्ये जी औद्योगिक वसाहत होणार आहे त्यासाठी मुबलक प्रमाणामध्ये पाणी पुरवठा होणं खूप गरजेचं आहे. ह्या भौतिक सुविधा जरी झाल्या तरी सुद्धा MIDC जर चांगली करायची म्हटलं, मोठमोठे प्रकल्प जर आणायचे म्हटलं तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागते ती म्हणजे पाणी. औद्योगिक वसाहतीसाठी पाणी भरपूर प्रमाणामध्ये लागते आणि आपण बघतोय बीडमध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेव्हा पाऊस काळ कमी असतो तेव्हा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बीडच्या लोकांना पिण्यासाठी वापरण्यासाठी नगरपालिकेचं महिना महिना कधी कधी पाणी येत नसतं. तर प्रशासनाला या गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्यावं लागणार आहे. तसं म्हटलं तर ही जर परिस्थिती पाण्याची उपलब्धता करायची म्हटलं तर तशी काही अवघड नाही. एक पाईपलाईन बीड शहराला पाणी पुरवठ्यासाठी माजलगाव धरणावरून बॅकवॉटरच्या मार्गाने पाणी आणलेलं आहे. अगदी तशाच प्रकारे औद्योगिकीकरणासाठी सुद्धा माजलगावच्या धरणावरून बॅकवॉटरने पाणी बीडला जर आणलं तर बीडच्या MIDCचा म्हणजे औद्योगिकीकरणासाठी लागणाऱ्या पाण्याचा प्रश्न 100% मिटणार आहे. आणि आता भौतिक सुविधा होत आहेत, रेल्वेची सुविधा झालेली आहे, रस्ते मार्ग आहेत आणि हवाई अड्डा सुद्धा जर झाला आणि पाण्याची जर उपलब्धता झाली तर नक्कीच 101% बीडमध्ये मोठे मोठे औद्योगिक प्रकल्प 100% येऊ शकतात आणि बीडचा भयानक जलद गतीने विकास होऊ शकतो. कारण काय की मोठमोठ्या मेट्रो सिटीमध्ये बघितलं का आपण की त्या ठिकाणी जागेची उपलब्धता नाही, त्याच्यामुळे हे प्रकल्प आता ज्या ठिकाणी कमी कमी खर्चामध्ये जागा मिळते आणि भौतिक सुविधा मिळतात त्या ठिकाणी प्रकल्पांची जास्तीत जास्त डिमांड असते, त्या ठिकाणी त्यांची इच्छा असते जाण्याची, तर ते मात्र नक्की होऊ शकतं. आणि म्हणून आशा आहे की बीडकरांचं हे स्वप्न देखील लवकरात लवकर पूर्ण हो. बीडकर ज्याप्रमाणे आता रेल्वेमध्ये बसलेले आहेत त्याच प्रमाणामध्ये तशाच प्रकारे बीडच्या विमानामध्ये सुद्धा ही जी सध्या ज्या पिढ्यांनी, मग ती वृद्ध पिढी असेल आणि सध्याची तरुण पिढी आणि बालक मंडळी, या तीन पिढ्यांनी हा जो बीडच्या रेल्वेचा उद्घाटनाचा कार्यक्रम बघितलेला आहे, ह्या सर्व मंडळींच्या उपस्थितीमध्येच सर्व बीडकरांना बीडच्या विमानतळाच्या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी देखील उद्घाटनाची सुद्धा संधी या तिन्ही सुद्धा पिढ्याला मिळावी, म्हणजे लवकरात लवकर बीडचा विमानतळाचा प्रकल्प मार्गी लागावा अशी आपण आशा करूयात आणि त्यासाठी आपल्या सर्वांच्या वतीने प्रशासनाला शुभेच्छा देऊयात आणि प्रशासनाकडून तशी अपेक्षा करूयात आणि आपलं स्वप्न लवकरात लवकर बीडकरांचं विमानतळाचं पूर्ण हो ही बीडकरांना खुशखबर आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. त्यासाठी सर्वांना पुनश्च शुभेच्छा. भेटूयात आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.